राज्यात लोकसभा निवडणुकीपूर्वी रंजक घडामोडी घडताना दिसत आहेत आणि त्याच्यात खंड पडलेला नाही, अगदी प्रचार संपला तरी. chhagan bhujbal हे नाशिकमधून लोकसभेची उमेदवारी न मिळाल्यामुळे प्रचंड नाराज असल्याची चर्चा तर होतीच, पण त्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसात chhagan bhujbal यांनी त्यांची वक्तव्य पाहिल्यास ते महायुतीवर नाराज तर नाहीत ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. काय आहे त्यांच्या बोलण्याचा अर्थ, आम्ही शोधायचा प्रयत्न केला आहे.
तो वाटा जो आहे महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. अगोदरच 400 पार 400 पार असं बोलून बोलून एवढं ते बिंबलं की 400 पार म्हणजे संविधान बदलणार. त्यांची भावना चांगली होती की मनुस्मृती ही जाळली पाहिजे, पण त्यांनी जे आहे नंतर माफी सुद्धा मागितली.
मंत्री chhagan bhujbal महायुतीत नाराज आहेत का? शरद पवारांची साथ सोडणाऱ्या भुजबळांच्या मनात काही सलतंय का? भुजबळ आपल्याच सरकार विरोधात भूमिका का घेतायत? हे सगळे प्रश्न गेल्या काही दिवसांपासून उपस्थित होत आहेत. कारण मनुस्मृतीच्या मुद्द्यावरून छगन भुजबळांनी सलग दुसऱ्या दिवशी राज्य सरकारला घरचा आहेर दिला. विरोधाला विरोध करणार नाही म्हणत महायुतीच्या नेत्यांना पुन्हा एकदा सुनावले. त्यामुळे महायुतीच्या विरोधात सातत्याने विधान करणारे chhagan bhujbal हे नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्यात.
ते नाराज बिराज काही नाही. मी फुले शाहू आंबेडकरांचा समता परिषदेचा पाईक आहे आणि मी ह्या अशा गोष्टींमध्ये जे आहे मी स्पष्टपणे बोलतो, खोटं बोलणं मला जमत नाही. तर विरोधासाठी विरोध मी करू शकत नाही.
भुजबळांना मी महापौर असल्यापासून, मुंबईचे नगरसेवक असल्यापासून ओळखतो. एखाद्या विषयावर कॉन्ट्रावर्सी करायची, एखाद्या विषयाच्या विरुद्ध दिशेनं बोलायचं आणि त्या ठिकाणी सनसनाटी निर्माण करायची, मीडिया चर्चेत राहायचं, हा त्यांच्या राजकारणाचं एक स्थायीभावनी वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे ते अधूनमधून करत असतात.
मागील काही दिवसात अनेक मुद्द्यावरून त्यांनी उघडपणे महायुतीच्या विरोधात भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर भाजपच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं होतं. मात्र घाटकोपर होर्डिंग दुर्घटना प्रकरणावरून भुजबळांनी आपल्या सरकारचे कान टोचत उद्धव ठाकरेंच्या मदतीला धावले. जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाटला तेव्हा देखील भाजपने आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन केलं. मात्र असं असताना भुजबळांनी आव्हाडांची पाठराखण केली. पंतप्रधान मोदी आणि भाजपची 400 पारची घोषणा असेल, विधान परिषदेसाठी 90 जागांची मागणी आणि मनुस्मृतीवरून झालेला वाद असेल, या सगळ्या विषयांमध्ये chhagan bhujbal यांनी केलेली विधानं महायुतीच्या धोरणाशी विसंगत असल्याचं दिसतंय.
chhagan bhujbal यांनी महायुतीविरोधात अनेक वक्तव्य केली. मला उमेदवारी नाकारल्यामुळे ओबीसी समाजामध्ये नाराजी. निवडणुकीत sharad pawar, उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आहे. होर्डिंग दुर्घटना प्रकरणात उद्धव ठाकरेंचा काय संबंध? लोकसभा निवडणुकीत भाजपने दिलेल्या 400 पारच्या नाऱ्याचा फटका बसला. मनुस्मृतीचा शालेय अभ्यासक्रमात चंचू प्रवेश नको अशा प्रकारची वक्तव्य भुजबळांनी महायुती विरोधात केली आहेत.
महानगरपालिका सुद्धा जे आहे आमचीच आहे सध्या, हा म्हणजे सरकारच्या. उद्धव ठाकरेचा काय संबंध?
अगोदरच 400 पार 400 पार असं बोलून बोलून त्या दलित समाजांच्या मनामध्ये एवढं ते बिंबलं की 400 पार म्हणजे संविधान बदलणार. ते काढता काढता नाकीनऊ आले. मोदी साहेब स्वतः एका चॅनलवर 15-20 मिनिटं सांगत होते की असं होणार नाही, असं होणार नाही, संविधान बदलणार नाही, संविधान वर्ष आम्ही साजरं करणार आहोत वगैरे वगैरे. परंतु डोक्यामध्ये ही गोष्ट जेवढी खोलवर गेली होती त्याचा परिणाम जो आहे हा आपल्याला राज्यातील या मागच्या निवडणुकीमध्ये लक्षात आला असेल. जितेंद्र आव्हाड एका चांगल्या भावनेने तिथे गेले. घाई झाली असेल, काही झालं असेल, पण त्यांची भावना चांगली होती की मनुस्मृती ही जाळली पाहिजे, त्याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. परंतु चुकून त्यांनी जे आहे बाबासाहेबांचा फोटो असलेले जे काही पोस्टर्स होते त्याच्यावर आणखी काय होतं मला काही कळत दिसत नाही अजून, पण त्यांनी फाडलं असं आणि ते चित्र तिकडे लोकांच्या समोर केलं आणि फाडलं, काय आहे ते पण पाहिलं नाही त्यांनी आणि सगळ्यांनी ते तसंच त्याचं अनुकरण केलं. पण त्यांनी जे आहे नंतर माफीसुद्धा मागितली.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास chhagan bhujbal इच्छुक होते. भाजपकडूनही हिरवा कंदील मिळाल्यानंतर भुजबळांनी भेटीगाठी सुरू केल्या. मात्र अनेक दिवस उमेदवारीची वाट बघून भुजबळांनी नाईलाजाने माघार घेत असल्याची घोषणा केली. नाशिकच्या जागेवरील आपला हक्क शिंदेंच्या शिवसेनेने कायम ठेवल्यानं आपल्याला उमेदवारी मिळाली नाही ही सल भुजबळांच्या मनात तेव्हापासून आहेच. तेव्हापासूनच chhagan bhujbal यांचं बिनसल्याचं पाहायला मिळतंय.
असं मला वाटत नाही की भुजबळजी नाराज असतील. भुजबळ साहेब नाराज असण्याचं काय कारण आहे यापर्यंत अजून जायला थोडासा वेळ आहे. 4 तारखेचा निकाल लागल्यानंतरच त्यांची नाराजी असेल तर ती स्पष्ट होईल. ती आता नाराजी ती आहे वरवरची असल्याची दिसते आहे, पण त्यांनी अनेकदा माझी कुठलीही नाराजी नाही स्पष्ट केलं आहे.
काही chhagan bhujbal साहेब नाराज आहेत, पवार साहेबांकडे ते पुन्हा येण्याची चर्चा आहे.
भुजबळ साहेब नाराज आहे? माझ्या कानावर काय नाही आलेलं बाबा.
ते असं म्हणाले की 70 ते 80 जागा विधानसभेच्या घ्या दादा, ह्यावेळेस कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये.
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय ना, आम्ही कसं सांगणार त्यांनी काय त्यांचं काय जाताना ठरलं असेल, विधानसभेला किती सीट देणार, लोकसभेला, हे आम्हाला कसं माहिती असेल? मी तर काय नेगोसिएशन मध्ये नव्हते.
खरं तर chhagan bhujbal हे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जातात, पण लोकसभा निवडणुकीत भुजबळांना महायुतीच्या प्रचारापासून दूर ठेवलं, हीच खंत छगन भुजबळांच्या मनात रुतल्याचं बोललं जात आहे. दरम्यान राजकारणातील कोणतीही गोष्ट अशक्य नसते हे गेल्या 5 वर्षात वारंवार सिद्ध झाले. 4 जून नंतर राज्यात मोठे राजकीय भूकंप घडणार याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगताना दिसतीये. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत पारडं मविआच्या बाजूने फिरल्यास chhagan bhujbal मोठा निर्णय घेणार का? राज्यात महाविकास आघाडीचं प्राबल्य वाढल्यास chhagan bhujbal महाविकास आघाडीची वाट धरणार का, हे येणारा काळच ठरवेल. खुशाल पाटीलसह सूरज बोरावके, pudhari news.